तुमची पसंत आमची पसंत वसंत आता जुळे सोलापुरात. 9 जून रोजी जुळे सोलापुरात अश्विन्स वसंत शोरूमचा शुभारंभ. 100 वर्षांपासून सोलापूरमध्ये अत्यंत मेहनतीने डोईजोडे परिवाराकडून सुरू असलेल्या वसंत कॅपच्या पडदा, कुशन, सोफा, कापड आणि इतर फर्निशिंग्स शोरूमचा शुभारंभ रविवार दिनांक 9 जून रोजी होणार असल्याची माहिती अश्विन्स वसंत फर्निशिंग्सचे संचालक अश्विन डोईजोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गिरणगाव अशी ओळख असलेल्या सोलापूरमध्ये सन 1920 मध्ये गोविंदराव डोईजोडे यांनी शहराच्या मध्यवर्ती भागातील टिळक चौकात वसंत कॅम्प नावाचे छोटेखानी गांधी टोपी विक्रीचे दुकान सुरू केले. त्यानंतर 1962 दरम्यान गादी तयार करून त्याची विक्री सुरू केली. नंतर व्यवसायामध्ये वृद्धी होत गेली. गोविंदराव डोईजोडे यांच्यानंतर वसंतराव डोईजोडे यांनी त्यांच्या 7 भावांनी मिळून वसंत कॅपच्या माध्यमातून घराला लागणाऱ्या आणि घराला सजवण्यासाठी लागणारे पडदे, सोफा, कुशन अशा विविध वस्तूंच्या विक्रीमधून वसंत कॅप नावाचे ब्रँड तयार केले. तुमची पसंत आमची पसंत वसंत अशी टॅगलाईनच तयार झाली. सोलापूर शहर जिल्ह्यासोबतच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड आणि कर्नाटकातील विजयपूर या शहरामध्येही वसंत कॅपचा नावलौकिक वाढवला. या ठिकाणचे ग्राहकही सोलापूरला येऊन वसंत कॅपमधून विविध वस्तूंची खरेदी करू लागले. डोईजोडे परिवार अत्यंत चिकाटी आणि सचोटीने मेहनत करीत व्यवसाय वाढवत असताना शहरातील जागेची कमतरता जाणवू लागली. सोलापूर वाढत असताना ग्राहकांना चांगल्या सुविधा देण्यासाठी नव्या आणि प्रशस्त जागेची गरज होती. म्हणूनच अश्विन डोईजोडे यांनी जुळे सोलापूरमधील दावत चौकात असलेल्या हॉटेल आरोमाच्या तळमजल्यावर अत्याधुनिक आणि प्रशस्त वातानुकूलित असे अश्विन्स वसंत फर्निशिंग्स शोरूम सुरू केले. या अश्विन्स वसंत फर्निशिंग्समध्ये ग्राहकांना घर सजवण्यासाठी लागणारे विविध प्रकारचे पडद्याचे कापड, रेडीमेड पडदे, vertical blinds, roller blinds, zebra blinds, blackout blinds, sofa कापड, विविध प्रकारचे पिलो कव्हर, सोफा कुशन, नामवंत कंपन्यांचे बेडशीट, फोम, क्वायर गाद्या, स्प्रिंग गाद्या, कार्पेट अशा वस्तू उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. D decor, KB decor, SN decor, हरित अशा प्रसिद्ध कंपन्यांचे पडदे, कापड, सोफा कापड अत्यंत कमी किमतीपासून उपलब्ध करण्यात आल्याची माहिती अश्विन डोईजोडे यांनी दिली. तसेच नव्याने सुरू झालेल्या या वातानुकूलित अश्विन्स वसंत फर्निशिंग्समध्ये बॉम्बे डाईंग्ससह इतर नामवंत कंपन्यांचे बेडशीटही उपलब्ध आहेत. 100 वर्षांपासून प्रामाणिकपणा आणि गुणवत्ता टिकवून डोईजोडे परिवाराने ग्राहकांची सेवा केलेली आहे. जुळे सोलापुरातील रहिवाशांनाही आपले घर सजवण्यासाठी आता कुठेही जाण्याची गरज नाही. डोईजोडे परिवाराचे वसंत म्हणजेच तुमची पसंत आमची पसंत वसंत. यावेळी सूर्यकांत डोईजोडे, अशोक डोईजोडे, अमोल डोईजोडे, अजय डोईजोडे आदी पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
मी अश्विन डोजडे, सोलापुरातील टिळक चौकातील प्रसिद्ध अशा वसंत कॅपच्या नवीन शाखेत जुळे सोलापूर शाखेचे उद्घाटन येत्या रविवारी 9 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता होणार आहे. या ठिकाणी जवळपास आम्ही 30 वर्षापासून आम्ही पडदे, गाद्या आणि विविध घराला जे लागणारे साहित्य त्याचा विक्री करत होतो. पण जागेची चौकात, टिळक चौकात जागेची कमतरता आणि पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे आम्हाला आणि इथली मागणी असल्यामुळे आम्ही जुळे सोलापूर इथं दावत हॉटेल, दावत चौकात हॉटेल आरोमाच्या खाली आम्ही हे नवीन प्रशस्त वातानुकूलित शोरूम आम्ही रविवारी आम्ही उद्घाटन करत आहोत. मी समस्त सोलापूरकरांना आणि खास करून जुळे सोलापुरातील नागरिकांना विनंती करतो की त्यांनी शोरूमला भेट देऊन खरेदी करावी आणि आपल्या सेवेस आम्ही 9 तारखेपासून हजर आहोत. धन्यवाद.
शोरूममध्ये काय काय असेल?
शोरूममध्ये तुम्हाला पडदा कापड, त्यानंतर विविध पडदा कापड, रेडीमेड पडदे, त्यानंतर वेगवेगळ्या D decor, SN decor, KB decor असे वेगवेगळ्या विविध कंपन्यांचे पडदा कापड, त्यानंतर बेडशीट, बॉम्बडिंग बेडशीट, पिलोज, त्यानंतर mattresses, spring mattresses, square mattresses, foam mattresses असे विविध प्रकार आणि नंतर व्हर्टिकल ब्लाइंड्स, नंतर झेब्रा ब्लाइंड्स, रोलर ब्लाइंड असे विविध प्रकारचे ब्लाइंडसुद्धा इथं तुम्हाला म्हणजे खरेदी करता येईल. धन्यवाद.
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.